नमस्कार मित्रांनो, सरकारने एक नवीन योजना आणली, मागेल त्याला सौर कृषी प पंप. तर या संदर्भात आपण याचा अर्ज भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित यांच्याच ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला ही माहिती इथे दिसून जाईल. मागेल त्याला सौर कृषी पंप इथे योजना तुम्हाला दिसेल. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला जायचं योजनेची माहिती याच्यावरती गेल्यानंतर इथे तुम्हाला इथे तुम्हाला योजनेची सर्व माहिती तुम्हाला दिसून जाईल. इथे बघा, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. योजनेचे ठळक वैशिष्ट्य बघा इथे काय आहेत. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वतंत्र आणि शाश्वत योजना. सर्वसाधारण गटाच्या शेतकऱ्यांसाठी केवळ दहा टक्के रक्कम भरून सौर पॅनल्स व कृषी पंपाचा पूर्ण संच. अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांसाठी लाभार्थी हिस्सा पाच टक्के, उर्वरित उर्वरित रक्कम केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान. जमिनीच्या क्षेत्रानुसार तीन ते सात पॉईंट पाच एच पी एच पीचे पंप, पाच वर्षाची दुरुस्ती हमी, इन्शुरन्ससह. वीज वीज बिल नाही, लोडशेडिंगची चिंता नाही. परत बघा इथे सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा. लाभार्थ्याची निवड निवडीचे निकष बघा त्यांचे. तर दोन पॉईंट पाच एकरापर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास तीन अश्व अश्वशक्ती क्षमतेपर्यंत सौर कृषी पंप, दोन पॉई दोन पॉईंट एक्कावन्न ते पाच एकरपर्यंत शेतजमीनधारक शेतकऱ्यास पाच अश अश्वशक शक्ती क्षमतेचा आणि पाच एकरावरील शेतजमीनधारक शेतकऱ्यास सात पॉईंट पाच अश्वशक्ती क्षमतेचा सौर कृषी पंप देय राहील. तसेच पात्र क्षमतेपेक्षा कमी क्षमतेच्या सौर कृषी पंपाची मागणी केल्यास तो अनुज्ञेय राहील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल यांचे मालक तसेच बारमाही वाहणारी नदी, नाले यांच्या शेता शेत शेजारील शेतजमीनधारक शेतकरीसुद्धा या योजनेसाठी पात्र राहतील. ज्या शेतकऱ्यांकडे बोरवेल, विहीर व नदी इत्यादी ठिकाण ठिकाणी शाश्वत पाण्याचा स्रोत आहे याची खात्री महावितरणद्वारे करण्यात येईल. तथापि जलसंधा संधारण कामाच्या पाणी जिर जिरवण्याची पाणी साठ्यामधून पाणी उपशासन उप उपसण्यासाठी सदर पंप वापरता येणार नाहीत. अटल सौर कृषी पंप योजना एक, अटल सौर कृषी पंप योजना दोन व मुख्यमंत्री सौर कृषी योजना या योजनेचा लाभ न घेतलेले लाभार्थी शेतकरी देखील या अभियानाअंतर्गत लाभास पात्र राहतील. बघा इथे इथे तुम्हाला मित्रांनो वेबसाईटवर आलं ना, तुम्हाला इथे योजनेच्या माहितीवरती क्लिक करून हे तुम्हाला सर्व इथे माहिती वाचायला मिळेल तुम्हाला या संदर्भातली. इथे बघा, पंपासाठी जमिनीचा निकष काय पाहिजे बघा. अडीच एकरापर्यंत जमीनधारकास तीन एच पी पंप, अडीच ते पाच एकरापर्यंत जमीनधारकात पाच एच पी पंप, पाच एकरापेक्षा जास्त जास्त जमीन असल्यास सात पॉईंट पाच एच पी पंप. पात्रतेचे निकष आणि कागदपत्र. तर मित्रांनो, इथे अर्ज भरण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत ते आपण जाणून घेऊयात. तर पारंपरिक वीज कनेक्शन उपलब्ध नसणारे शेतकरी, शेत शेततळे, विहीर, बोलवे बोरवेल, नदी, नाले यांच्या शेजारील शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध असणारे शेतकरी, अटल सौर कृषी पंप योजना आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत लाभ न मिळालेले शेतकरी. आणि आता याच्या याच्यासाठी कागदपत्र बघा काय काय पाहिजेत. सातबारा उतारा, त्यावर विहिरीची किंवा बोर बोरची नोंद आवश्यक. सामायिक सातबारा असेल तर दोनशे रुपयाच्या बॉन्डवर इतर भोग वटादारा दाराचं ना हरकत प्रमाणपत्र, आधार कार्ड, जातीचा दाखला, बँक पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो. आणि याची प्रक्रिया अर्ज भरण्याची ऑनलाईन अर्ज करायची सोय इथे उपलब्ध करून दिलेली आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला इथे मित्रांनो कागदपत्र आणि कोण कोण पात्र राहील या संदर्भातला हा व्हिडिओ होता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याचा ऑनलाईन अर्ज कसा पद्धतीने भरायचा ते आपण सविस्तर बघणार आहोत. चला तर मित्रांनो, मग धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.